मार्गातील साधक म्हणून असणारी उन्नतता याचा एक मासला, याचं एक उदाहरण द्यायचं म्हणून त्यांच्यावर दत्तकृपेची वर्षा झाली ती कथा इथे मला सांगावीशी वाटते. वर्षी गदवालच्या सावकाराच्या मुलीशी म्हणजे जानकीशी त्यांचा विवाह झाला आणि त्याच वर्षी राज्यात खूप दुष्काळ पडला. लोकांची अन्नान्न दशा झाली आणि दिगंबर पंतांच्या ठाई असलेली भूतदया जागी झाली. त्यांनी सरकारी कोठारातील धनधान्य गोरगरिबांना वाटून टाकलं. त्याच वर्षी त्यांनी साराही जमा करून भरला नाही. बादशहाला ही गोष्ट कळताच त्यांनी दिगंबर पंतांना दरबारात हजर राहण्याचे आदेश दिले. त्यानंतर तो आदेश मिळाल्यानंतर दिगंबर पंत दरबारात हजर झाले. सोबत त्यांचा मुलगा दासो हा सुद्धा होता. बादशहाने कोठारे खुली करण्याबद्दल त्यांना जाब विचारला. त्यावर मला गरिबांची दया आली असं उत्तर दिगंबर पंतांनी दिलं. हे ऐकून बादशहा खूप संतापला. त्यानं फरमान सोडलं, एक महिन्याच्या आत 5 लक्ष सुवर्ण मुद्रा सरकारी खजिन्यात जमा करा आणि तोवर दासोला इथं ओलीस म्हणून नजरकैदेत ठेवा. एक महिन्याच्या आत या मुद्रा भरल्या नाही तर दासोला जबरदस्तीनं मुसलमान केलं जाईल. हे निर्वाणीचे शब्द ऐकले आणि दिगंबर पंतांवर आभाळ कोसळलं. त्यांना त्यांची चूक मान्य होती, पण त्याची एवढी मोठी शिक्षा भोगावी लागेल अशी त्यांना कल्पनाही नव्हती. आपला नुकतंच लग्न झालेला कोवळा पोरगा आपण स्वतःहून कसायाच्या ताब्यात दिला आहे अशी त्यांना खंत वाटू लागली. पण आता इलाज नव्हता. दिगंबर पंत खालमानेनं घरी आले. पार्वतीबाईंना ही गोष्ट कळली आणि त्यांनी धीरच सोडला. नुकतीच लग्न होऊन आलेली जानकी ती तर आजाणच होती. ती भांबावून गेली. एवढी मोठी रक्कम त्यांना भरणं कदापि शक्य नव्हतं. त्या काळात दासो बादशहाच्या नजरकैदीत होता. तो रोज झरणी नृसिंहाला जाई. तिथं स्नान, संध्या आदी आन्हिके करी आणि बादशहाने भोजन खर्चासाठी म्हणून दिलेले पैसे तो तिथे सुद्धा ब्राह्मणांना दान करी आणि परत येई. त्याच्या कोवळ्या वयातील गंभीर मुद्रेकडे पाहून लोक हळहळ करीत आणि आता हा तेजस्वी ब्राह्मण मुलगा मुसलमान होणार याचे दुःख त्यांना होत असे. परंतु बादशहाच्या इच्छेपुढे, बादशहाच्या आज्ञेपुढे काही इलाज नव्हता. एक महिना भरत आला आणि शेवटचा दिवस आला. इकडं दासोने आणि तिकडे दिगंबर पंत व पार्वतीबाईंनी आशा सोडून दिली. दासो आपल्या 7 पिढ्यांपासून आलेल्या कुलदैवताला, श्री दत्तात्रयाला आर्त टाहो फोडून आळवीत होता. आणि दिवसाच्या शेवटी सूर्य मावळताना हातात काठी, डोक्यावर मुंडासं, खांद्यावर घोंगडी अशा वेशातील दत्ताजी पाडेवार बादशहापुढे उभा झाला.
मी दिगंबर पंतांचा 7 पिढ्यांपासूनचा सेवक आहे. माझे नाव दत्ताजी पाडेवार. मला दिगंबर पंतांनी या मुद्रा घेऊन पाठवलंय असं म्हणून त्या दत्ताजी पाडेरावांनी हातातली 5 लक्ष मुद्रा असलेली चंची बादशहाच्या पुढे खळाखळा रिकामी केली. मुद्रा मिळाल्याची पावतीसुद्धा त्यांनी मागितली आणि पावती घेऊन आल्या पावली दत्ताजी पाडेवार परत निघाला. ही गोष्ट दासोला कळली आणि त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. आपण श्री दत्तात्रयाच्या दर्शनाला मुकलो हे त्याच्या लक्षात आलं, परंतु बादशहा मात्र भाग्यवान, त्याला दत्ताचं दर्शन झालं. बादशहानं दासोची पालखीतून पाठवणी केली. सगळीकडे आनंदी आनंद झाला. दिगंबर पंत व पार्वतीबाई आनंदानं हरखून गेले. परंतु या आनंद उत्सवात वरवर आनंदी दिसणारा दासो हा मात्र खूप अस्वस्थ होता. हा दत्ताजी पाडेवार दुसरा तिसरा कोणी नसून माझा श्री दत्तात्रय आहे हे जाणून श्री दत्तात्रयांच्या दर्शनाचा त्याला ध्यास लागला आणि घरी आल्यानंतर काही दिवसातच घर संसाराचा त्याग करून दासो घराबाहेर पडला. काही काळ भ्रमणानंतर माहूरगडी 12 वर्ष तपश्चर्या करून त्यांनी ज्ञानयोग सिद्ध आणि साध्य केला. दत्तात्रयांच्या आदेशावरून Dasopant राक्षसभुवनी गेले. तिथे गंगातीरी वाळूमध्ये दत्तात्रयांच्या पादुकांचा प्रसाद त्यांना प्राप्त झाला. आजही धाकटे देवघर या ठिकाणी या पादुका पाहावयास मिळतात. कर्नाटकातील डाकुळगी, संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरजवळ हिलालपूर येथे दासोपंतांनी शिष्यांना अनुग्रह दिला. आपला पती घरातून निघून जाऊन 12 वर्ष झाल्यामुळं दिगंबर पंत आणि पार्वतीबाई जानकीला वैधव्य पत्करण्यासाठीच्या विधीसाठी वाणी संगमावर घेऊन आले आणि तिथेच चमत्कार झाला. व्याघ्रेश्वराच्या मंदिरात स्वतः Dasopant बसलेले होते. त्यांनी या मंडळींना ओळखलं आणि हे कृत्य तुर्तास थांबवावं असा निरोप दिला. मग हा निरोप देणारा कोण हे बघण्यासाठी म्हणून ही सगळी मंडळी व्याघ्रेश्वराच्या मंदिरात आली आणि जानकीनं तात्काळ आपल्या पतीस ओळखलं. त्यात नवल ते काय. सर्वांची पुन्हा भेट झाली. दिगंबर पंतांनी नारायणपेठी असलेली जहागिरी आपल्या कारभाऱ्याच्या नावे करून दिली आणि ती पुन्हा नारायणपेठी न जाण्यासाठी सर्वांसह Dasopant ambajogaila आले. गावाच्या मध्यवस्तीत असलेल्या भटगल्ली येथे गणपती मंदिरात त्यांनी मुक्काम केला. सीतोपंत हे त्या गावातलं बडं प्रस्थ. त्यांची स्वारी पालखीतून देवीच्या दर्शनाला निघाली, पण त्यांचा एक पण होता. जो मला नजरेने केवळ समाधी लावेल त्यालाच मी गुरु करेन. दासोपंतांची आणि सीतोपंतांची नजरानजर झाली आणि सीतोपंतांची शुद्ध हरपली. ते शुद्धीवर आले तेव्हा त्यांचे मस्तक दासोपंतांच्या चरणावर होते.
त्यांनी दासोपंतांची राहण्याची सर्व व्यवस्था लावली. आजचं धाकटं देवघर म्हणजे दासोपंतांचं वास्तव्य असलेलं घर होय. या देवघरात राहत असताना Dasopant रोजची नित्यकर्मे आन्हिक आटपीत आणि अव्याहत लेखन कार्यामध्ये मग्न असत. मघाशी उल्लेख झाला त्याप्रमाणे ambajogai हे दासोपंतांच्या वास्तव्याचं स्थान. हे महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील एक तालुक्याचं ठिकाण आहे. यास प्राचीन काळी अंबानगरी व जयवंती राजाच्या काळात जयवंती नगर म्हणून ओळखलं जाईल. निजामाच्या राज्यात या गावाचं नाव मोमिनाबाद असं होतं. नंतर 1962 साली यशवंतराव चव्हाण यांच्या काळात या काँग्रेस सरकारने ambajogai असे या नावाचे नामांतरण केले. या गावाचे नाव इथे अवतरित झालेल्या देवी पार्वतीच्या म्हणजेच अंबाबाईच्या आणि तिचं माहेर म्हणून जोगाई असं एकत्रित येऊन झालेलं आहे. या आठवड्याभरात आपण नवरात्र साजरं करतोय, त्यामुळे हा उल्लेख इथे खूप महत्त्वाचा. मराठी भाषेचे आद्य कवी श्री मुकुंदराज यांनी विवेकसिंधू या ग्रंथाची रचना याच ठिकाणी केल्यामुळे ambajogaila ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. समृद्ध असा सांस्कृतिक आणि शैक्षणिक वारसा लाभलेले हे शहर ही मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी. ambajogai हे शहर जयवंती नदीच्या काठी वसलेले आहे आणि इथे योगेश्वरी देवीचे प्रसिद्ध मंदिर आहे. खास करून कोकणी लोकांची आराध्य देवता म्हणून या योगेश्वरी देवीच्या दर्शनाला सातत्यानं भाविक येत असतात आणि जैन धर्मीयांचं विमलनाथ, खोलेश्वर, मुकुंदराज स्वामी, Dasopant महाराज यांची समाधी मंदिरं या गावात आहेत. हत्तीखाना म्हणून प्रसिद्ध असलेली दगडातील कोरीव लेणी तसेच नुकतेच उत्खनन करून इतिहासाचे साक्षीदार ठरलेले बाराखांबी हे महादेव मंदिर त्याच परिसरात आहे. हे महादेव मंदिर त्या परिसरातील उत्खननादरम्यान अनेक पुरातन मूर्ती इथे आढळल्या. तसेच ambajogaतील सदर बाजार परिसरात असलेले बडा हनुमान मंदिर देखील ऐतिहासिक महत्त्व असलेले मंदिर आहे. नागनाथाचे मंदिर, सीतेची न्हाणी, नागझरी कुंड ही येथील प्रेक्षणीय स्थळ. अशा या ऐतिहासिक नगरीच्या गुणगौरवार्थ एक पदरचना आपल्यामध्ये उपस्थित असलेले शारदापुत्र श्री निकम सरांनी केली असून तिल्लाना या पुढच्या नृत्याविष्कारासाठी त्याच पदाची निवड केली गेलेली आहे. आदितालातलं हे तिल्लाना पद हिंदोलम या रागामध्ये गायलं जातं आणि त्याची रचना करण्याचं श्रेय हे आपल्यात उपस्थित असलेले श्री निकम सर यांनाच आहे. अंबा क्षेत्री मुकुंद राजवंदू, जनक मराठी विवेक सिंधू, दिगंबर भक्त Dasopant, पासोडीकर कीर्तिवंत असे याचे बोल असून तिल्लाना या नृत्य प्रकारात त्याचे सादरीकरण आपल्यापुढे होणार आहे. मुळात तिल्लाना हा उत्तर हिंदुस्थानी संगीत पद्धतीतील तराणा या प्रकाराप्रमाणे असतो. तोम, नम, दानी, दिरणा अशा शब्दांचा वापर या तिल्लानासाठी साहित्यात झालेला आढळून येतो.
हा शुद्ध नर्तनाचा प्रकार होय. याच्यात अभिनय सादरीकरणासाठी एक चरण वापरले जाते आणि त्यामध्ये देवदेवतांचे वर्णन असलेले आपल्याला दिसून येते. आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे येत आहोत तेव्हा तिल्लाना या नृत्याविष्काराच्या नंतर मंगलाचरण आणि आरतीनं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. परंतु हा कार्यक्रम शेवटाकडे नेत असताना काही उल्लेख करणं हे मला फार महत्त्वाचं वाटतं. मघाशी वैष्णवींनी उल्लेख केला त्याप्रमाणे आमच्या धर्माधिकारी कुटुंबाच्या आजी, सारोळच्या आजी यांना त्या दत्ताच्या निस्सीम भक्त तर होत्याच, परंतु दत्ताच्या भक्तीमध्ये एखादा माणूस किती तल्लीन होऊ शकतो आणि संसाराच्या मोहाचा त्याग करून तो भक्तीच्या आणि साधकाची म्हणून जी उन्नत अवस्था असते तिथे पोचू शकतो, याचं उदाहरण म्हणजे आमच्या आजी. त्या जिथे कुठे असतील त्यांच्या आणि सुदूर कारेपूर गावामध्ये बसलेले आमचे आई अण्णा आणि विष्णू भाऊजी यांच्या आशीर्वादाशिवाय हा कार्यक्रम शक्य झाला नसता. तेव्हा इथे जी कौटुंबिक मंडळी इथे जमलेली आहे त्या सगळ्यांना या गोष्टीची खात्री आहे की त्यांच्या आशीर्वादामुळेच हा आजचा कार्यक्रम शक्य होऊ शकला. ज्यांचे ज्यांचे हात, ज्यांचं ज्यांचं मन, बुद्धी या सगळ्या कार्यक्रमासाठी लागली त्या सर्वांना आमच्या धर्माधिकारी देशपांडे परिवारातर्फे मी खूप धन्यवाद देते. तिल्लाना आणि त्यानंतर मंगलाचरण या सादरीकरणानंतर आणि आरतीनंतर या कार्यक्रमाची सांगता होईल. धन्यवाद.